विवाहाचे योग हा दरकारक ग्रहाची महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशा यापैकी काही ना काही असल्याशिवाय विवाह हा होऊ शकत नाही. जेव्हा केव्हाही शुक्र आणि गुरु पोषक होतात तेव्हा विवाहाचे चांगले योग येतात. नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुरुजी, Brahmand Astrology या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. ज्योतिषशास्त्राच्या अद्भुत दुनियेत आपले स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा आणि प्रत्येकाला उत्सुकतेने जाणून घ्यायचा विषय घेऊन आलो आहोत. विवाहयोग म्हणजेच कुंडलीतील विवाहाचे योग कधी आणि कसे ठरतात. मित्रांनो, विवाह हा जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, पण त्याचा योग्य काळ ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्यापैकी अनेकांना हा प्रश्न पडतो, माझा विवाह कधी होणार, माझ्या कुंडलीत विवाह योग आहे का, जर आहे तर ते कधी फळास येणार. कुंडलीतील ग्रहदशा आणि योग यांच्या आधारे विवाहाचा काळ कसा ठरवता येतो या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ज्याही व्यक्तीचा विवाह योग काढायचा असेल त्यात खालील आपण जे मुद्दे बघणार आहोत, जे वेळेचे मापदंड बघणार आहोत, त्याच कालावधीत व्यक्तीचा विवाह हा होत असतो. हे सिद्ध करण्यासाठी आपण काही कुंडल्यांचा सुद्धा आढावा घेणार आहोत. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की तुमच्या कुंडलीत विवाह योग कसा शोधावा किंवा उशीर होत असेल तर त्यावर काय उपाय आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विवाह लवकर की विलंबाने हे जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम हे समजून घ्या. आपल्या समाजामध्ये विवाह ही केवळ दोन व्यक्तींची बांधिलकी नसून दोन कुटुंबांचा आणि संस्कृतीचा उत्तम संगम मानला जातो. परंतु विवाहाचे योग्य वय काय असावे हा प्रश्न प्रत्येक पिढीतील विचारसरणी आणि परिस्थितीनुसार बदलत राहतो. कुंडलीचा अभ्यास करत असताना आधी हा विचार करावा लागतो की कुंडलीत विवाहाचे योग कसे आहेत, म्हणजे सहज आहेत, प्रबळ आहेत की विवाहासाठी योग दूषित आहेत, काही अडचणी आहेत की विलंबाने आहेत की लवकर आहेत. यासाठी कुंडलीमध्ये सप्तमेश, सप्तमस्थान, लग्नस्थान, पंचमेश आणि पंचमेशाची स्थिती, पुरुषांच्या कुंडलीमध्ये शुक्र आणि स्त्रियांच्या कुंडलीमध्ये गुरु हा महत्त्वपूर्ण बजावणारे दोन ग्रह आहेत. त्यांची सुद्धा स्थितीचा विचार कुंडलीत विवाहाचा विचार करत असताना करावा लागतो. तसेच विवाहाची स्थिती बघत असताना विवाह लवकर असला तरी वैवाहिक स्थिती कशी राहील आणि उशिरा असला तरी वैवाहिक जीवन सुखद आणि समृद्धशाली असेल की नाही हे आधी बघावं लागतं. काही समाजांमध्ये किंवा पूर्वी विवाह लवकर केला जायचा. आजही ग्रामीण भागामध्ये विवाह वयाच्या म्हणजे थोडक्यात वयाच्या 20 नंतर स्थळ शोधायला सुरुवात केली जाते आणि मुलीचं वय 25च्या पुढे गेलं तर खूप उशीर झालाय असं मानलं जातं. तर काही ठिकाणी थोडक्यात शहरी भागामध्ये वयाच्या 25 नंतरच स्थळ संशोधनासाठी सुरुवात केली जाते आणि वयाच्या 30 नंतर खूप उशीर होत चाललाय असं मानलं जातं. त्यामुळे विवाहाचं वय हे त्या त्या सामाजिक भौगोलिक परिस्थितीनुसार बदलत राहतं. आता आपण जे विवाहाचा कालावधी बघणार आहोत तो कालावधी लहान वयात सुद्धा येऊ शकतो किंवा उतार वयात सुद्धा येऊ शकतो. याचा अर्थ असा होत नाही की त्याचा विवाह होईल, तर त्यासाठी विवाहाचं योग्य वय येणंही गरजेचं असतं. म्हणूनच विवाहाचं योग्य वय विचारात घेऊनच, म्हणजे विवाहाची जी काही कालावधी आहे, विवाहाचं योग्य वय जे आहे प्रत्येक समाजाप्रमाणे, त्याचा विचार करून ज्योतिषांकडून मार्गदर्शन घ्यायचं असतं. कारण जर कुंडलीत विवाहाचे योग उशिरा, काही अडचणी असतील तर त्यासाठी मानवी प्रयत्नही तितकेच गरजेचे असतात. आता आपण विवाहासाठी आवश्यक मुद्द्यांकडे वळूया. सर्वप्रथम लग्नेश. लग्नेश हा कुंडलीचा महत्त्वाचा ग्रह आहे. लग्नेश म्हणजे काय? लग्नेश म्हणजे स्वतः व्यक्ती, व्यक्तीचे विचार, व्यक्तिमत्व, मानसिक शक्ती, वैचारिक पातळी, संपूर्ण कुंडलीचा दर्जा हा लग्नस्थान लग्नेशावरून ठरवला जात असतो. लग्नेशावर कुंडलीचा पाया, मजबूती, दर्जा हा कुंडलीत लग्नेश कसा आहे यावर अवलंबून असतो. कुंडलीत इतर कितीही मजबूत ग्रह असतील, मात्र लग्नेश ग्रह जर कमकुवत असेल तर किंवा लग्नस्थानामध्ये अशुभ ग्रह त्यांची दृष्टी असेल तर त्याचा सरळ थेट परिणाम हा वैवाहिक जीवनावर होत असतो. त्यामुळे कुंडलीत लग्नेश महत्त्वाचा ग्रह आहे. त्यानंतर कुंडलीत सर्वात महत्त्वाचा ग्रह म्हणजे चंद्र. चंद्र म्हणजे काय? चंद्र म्हणजे व्यक्तीची मानसिक स्थिती आहे. कुंडलीत चंद्र जेवढा मजबूत तेवढी व्यक्तीची मानसिकता बळकट मानली जाते. कुंडलीत चंद्र शुभ अवस्थेत असेल तितके व्यक्तीच्या आयुष्यात अडचणी, दुःख कमी होत जाते किंवा आयुष्यात येणाऱ्या संघर्षाला तो सहज सामोरा जात असतो. त्यानंतर शुक्र. शुक्र हा विवाहाचा कारक ग्रह आहे, कारण तो कुंडलीत विवाहाचा मजबूतीचा शुभ ग्रह मानला जातो. आणि शुक्र म्हणजे स्त्री, वैवाहिक सौख्य. शुक्र कुंडलीत कसा आहे त्याच्यावरून विवाह, वैवाहिक स्थिती, वैवाहिक जोडीदाराची स्थिती, वैवाहिक सुख हे पत्रिकेवरून बघितलं जातं. कुंडलीत शुक्र जितका मजबूत तितके वैवाहिक सुख चांगले मिळण्याचे योग येतात. शुक्र कुंडलीत पापग्रहांच्या युतीत, अशुभ राशीत, अशुभ नक्षत्रात असेल तेव्हा वैवाहिक सुखामध्ये बाधा उत्पन्न होतात. मग ती कुंडली पुरुषाची असो वा स्त्रीची असतो. येथे शुक्र ज्यावेळी पंचमस्थान, सप्तमस्थान, लग्नस्थानातून भ्रमण करेल, शिवाय तो जर शुभ ग्रहांच्या युतीत किंवा दृष्टीत, सप्तमेशाच्या दृष्टीत येतो, म्हणजेच विवाहाशी संबंधित ग्रहांचा स्थानांचा संबंध शुक्राशी येतो, तेव्हा विवाहाचे योग प्रबळपणे तयार होत असतात. तसेच शुक्राच्या दशेत सुद्धा विवाह होण्याचे योग येण्याची दाट शक्यता असते. त्यानंतर आता आपण पुढचा ग्रहाचा विचार करूया, तो म्हणजे गुरु. गुरु हा कुंडलीत सर्वात महत्त्वाचा शुभग्रह आहे. गुरु शुक्र हे संबंध जोडण्याचं काम करत असतात. त्यात कुठल्याही शुभ कार्यासाठी कुंडलीत जेव्हा गुरु चांगला येतो, शुभ येतो, तेव्हा शुभत्व जर प्राप्त होत असेल तेव्हा निश्चित घरामध्ये शुभ घटना ह्या होत असतात. व्यक्तीच्या आयुष्यात चांगल्या घटना ह्या निर्मात होत असतात. म्हणजेच गुरु लाभस्थानातून, लग्नस्थानातून, पंचमस्थानातून व तृतीय स्थानातून, सप्तमस्थानातून जेव्हा भ्रमण करतो तर त्याचा सरळ सरळ संबंध हा विवाह स्थानाशी येत असतो. आणि गुरुच्या नियमाप्रमाणे गुरु ज्या स्थानावर दृष्टी टाकतो त्या स्थानाची फळं तो सुधारत असतो. त्या स्थानाशी संबंधित काही शुभ घटना तो निश्चित व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडवून आणत असतो.
स्त्रियांच्या कुंडलीसाठी गुरु हा वैवाहिक जोडीदाराचा कारक ग्रह आहे. म्हणजेच स्त्रियांच्या कुंडलीत गुरुवरून त्यांना पती कसा मिळेल हे समजतं. आता पुढचा महत्त्वाचा भावेश तो म्हणजे सप्तमेश. आता आपण सप्तमेशाचा विचार करूया. सप्तमस्थान म्हणजे वैवाहिक जोडीदाराचं स्थान आहे. कुंडलीत सप्तमस्थान म्हणजे विवाहस्थान होय. विवाहस्थान कसं आहे यावरून वैवाहिक जोडीदाराची स्थिती समजते. सप्तमेश म्हणजे सप्तमस्थानात असलेल्या राशीचा स्वामी होय. सप्तमेशाच्या महादशेत, अंतर्दशेत, प्रत्यंतरदशेत किंवा सप्तमेशाचा पंचमेश, लग्नेश, लाभेश, गुरु शुक्राशी शुभयोग झाला तर विवाहाच्या दृष्टीने हे प्रबळ योग तयार होत असतात. आता नवमांश कुंडलीचा विचार करूया. नवमांश कुंडली ही विवाहाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची कुंडली आहे. आता आपण ज्या सर्व गोष्टी लग्न कुंडलीत बघितल्या त्या सर्व गोष्टी, ती ग्रहस्थिती, दशा या सर्व नवमांश कुंडलीत सुद्धा बघाव्या लागतात. म्हणजेच नवमांश कुंडलीचा सप्तमेश, लग्नेश, पंचमेश, शुक्र ज्या राशीत आहे त्या राशीचा स्वामी, लाभेश यांच्या दशा, महादशा, अंतर्दशेत विवाह होण्याची दाट शक्यता असते. आता दशामध्ये सर्वात शक्तिशाली दशा म्हणजे महादशा असते, त्यानंतर अंतर्दशा व त्यानंतर प्रत्यंतरदशा येते. जेव्हा सप्तम स्थानामध्ये असलेल्या ग्रहाची सप्तमेश म्हणजे सप्तम स्थानावर दृष्टी टाकणारा ग्रह, पंचमेश म्हणजे सप्तम स्थानाचे लाभस्थान, 11व्या स्थानाचा स्वामीची दशा म्हणजे लाभेश, नवमांश कुंडलीतील लग्नेश, सप्तमेश, पंचमेश यांच्या दशेत विवाह हा होतच होतो. थोडक्यात विवाह होण्यासाठी कुंडलीत विवाहासाठी जे ग्रह महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत त्यांच्याच दशेत विवाह हा होत असतो. त्यामुळे दशा बघणं हे अत्यंत गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस दूषित ग्रहाची दशा चालू असेल तर इतर गोचरणी शुभग्रह पोषक होऊन सुद्धा त्यांचा उपयोग होत नाही. त्यामुळे दशांचा विचार करणं अत्यंत गरजेचं असतं. आता एका महत्त्वाच्या ग्रहाकडे वळूयात. त्याला म्हटलं आता दरकारक ग्रह, जो म्हणजे दरकारक ग्रह. दरकारक ग्रह काय आहे? जैमिनी ज्योतिषशास्त्रानुसार कुंडली जो ग्रह सर्वात कमी अंशावर असतो त्याला दरकारक ग्रह असं म्हटलं जात असतं. विवाह योग बघताना दरकारक ग्रहाचा प्रभाव हा 100% असतोच असतो. म्हणजे विवाहाचे योग हा दरकारक ग्रहाची महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्मदशा यापैकी काही ना काही असल्याशिवाय विवाह हा होऊ शकत नाही. जेव्हा केव्हाही शुक्र आणि गुरु पोषक होतात तेव्हा विवाहाचे चांगले योग येतात, कारण शुक्र आणि गुरु हे संबंध जोडणारे ग्रह आहेत. जेव्हा यांचे कुठल्याही प्रकारे सप्तम स्थानाशी चांगले संबंध प्रस्थापित झाले तर विवाहाचे योग चालू आहेत असं समजावं. आता गोचर स्थितीचा विचार करूया. गोचर म्हणजेच चालू ग्रहस्थितीचा विचार. ज्यावेळी गुरु शुक्र जेव्हा सप्तम स्थानावर दृष्टी टाकतात किंवा सप्तमेश ग्रहावर दृष्टी किंवा युतीत येतात तेव्हा विवाह योगाची परिस्थिती अति बळकट होत जाते.
कारण हे अत्यंत शुभग्रह मानले जातात. तसंच हे योग नवमांश कुंडलीत सुद्धा पडताळून पाहिले पाहिजे. आता ह्या ठिकाणी आपण अशा काही पत्रिकांचा आढावा घेऊ की ज्या पत्रिका, ज्या कुंडल्या यांचा विवाह आपण आता जे मुद्दे बघितले, विवाहाच्या दृष्टीने पोषक जे मुद्दे आवश्यक आहेत, जसे ग्रहस्थिती असेल, भाविश असेल, दशा असतील, त्यांचा विवाहाशी कसा संबंध येतो हे आपण आता प्रत्यक्ष पडताळून बघूया. ही एका जे आता पत्रिका बघणार आहोत ही एका पुरुषाची पत्रिका आहे. या व्यक्तीचा जन्मतारीख आहे 20 जानेवारी 1989, जन्मवेळ आहे सकाळी 8:45, जन्मस्थळ आहे नाशिक. या व्यक्तीचा विवाह झाला 1 डिसेंबर 2014 रोजी. आता ह्या व्यक्तीचं विवाहाची जी काही परिस्थिती आहे ती बघण्यासाठी सर्वप्रथम आपण कुंडली काय आहे समजून घेऊ. या कुंडलीचं लग्नस्थान आहे ते कुंभ लग्न आहे, शनीचं लग्न आहे. सप्तमस्थानामध्ये ते केतू आहे, सप्तमस्थानामध्ये सिंह रास आहे, म्हणजे राशी स्वामी सप्तमेश जो आहे तो रवी झाला, लग्नेश जो आहे तो कुंभ लग्न असल्यामुळं शनी झाला आणि या व्यक्तीची रास जी आहे ती आहे मिथुन रास आणि पंचमस्थानामध्ये मिथुन रास आहे, पंचमस्थानात चंद्र आहे आणि पंचमस्थानाचा अधिपती जो आहे तो आहे बुध, म्हणजे राशी स्वामी आणि पंचमेश हे दोघंही बुध झालेले आहेत. त्यामुळे इथे पंचमेशाला खूप जास्त महत्त्व प्राप्त होतं. आता आपण दशांचा विचार करूया. या व्यक्तीचा जो विवाह झाला तो शनी महादशेमध्ये, बुध अंतर्दशेमध्ये आणि रवीच्या प्रत्यंतरदशेमध्ये. बघा, शनी कोण आहे? शनी लग्न राशीचा स्वामी आहे, लग्नेश. ज्यावेळेस लग्नेशाची महादशा आली त्यावेळेस विवाह झाला. त्यामध्ये अंतर्दशा आहे बुधाची. बुध कोण आहे? बुध राशी स्वामी आहे आणि पंचमेश सुद्धा आहे, त्यामुळे बुधाच्या अंतर्दशेत विवाह झाला. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा ग्रह तो म्हणजे रवी. हा रवी कोण आहे? तर रवी सप्तमेश सुद्धा आहे आणि रवी दरकारक ग्रह सुद्धा आहे. त्यामुळे शनीच्या महादशेत, बुधाच्या अंतर्दशेत आणि रवीच्या प्रत्यंतर दशेमध्ये या व्यक्तीचा विवाह हा झालेला आहे. आता गोचर ग्रहस्थितीचा विचार करूया. गोचर ग्रहस्थितीचा विचार करत असताना बघा, एक खूप शुभयोग या कुंडलीमध्ये तयार झाला गोचरीचा, ज्यामध्ये लग्नेश म्हणजे शनी, पंचमेश म्हणजे बुध, सप्तमेश म्हणजे विवाह स्थानाचा अधिपती, भाग्येश म्हणजे शुक्र यांची एकत्रितरित्या युती आणि पुन्हा दरकारक ग्रह म्हणजे रवी यांची हे संपूर्ण यांची एकत्रितरित्या जी युती आहे ती दशमस्थानात झाली आणि त्यावर षष्ठ स्थानातून गुरुची पाचवी दृष्टी ज्यावेळेस गेली, पंचमदृष्टी, त्यावेळेस या व्यक्तीचा विवाह हा जुळून आला. बघा, पंचमेश, सप्तमेश, भाग्येश आणि लग्नेश चार शुभ स्थानांचा अधिपती हे जेव्हा दशम स्थानात एकत्र आले आणि त्यावेळेस गुरुची त्यांच्यावर दृष्टी ज्यावेळेस आली, पाचवी दृष्टी, त्यावेळेस या व्यक्तीचा विवाह हा जुळून आला. त्यातल्या त्यात पुन्हा पुढची महत्त्वाची गोष्ट की चंद्रकुंडलीमध्ये सुद्धा चंद्रकुंडलीचा विचार करा, चंद्रकुंडलीचा सप्तमेश, सप्तमस्थान म्हणजे विवाह स्थानाचा अधिपती हा गुरु होता आणि दरकारक ग्रह सुद्धा गुरुच आहे, त्यामुळे या ठिकाणी गुरुला जास्त महत्त्व प्राप्त झालं. त्याच्यानंतर नवमांश कुंडली विचार करत असताना सुद्धा नवमांश कुंडलीचा लग्नेश जो आहे तो शुक्र आहे, पंचमेश जो आहे तो शनी आहे. या ठिकाणी शनी आणि शुक्र यांना अतिशय जास्त प्रमाणात महत्त्व प्राप्त झालेलं आहे. पुढच्या कुंडलीचा विचार करूया. पुढची कुंडली सुद्धा काही पुरुषाची कुंडली आहे. या कुंडलीचा जन्मतारीख जी आहे ती 17 फेब्रुवारी 1977, जन्मवेळ आहे सकाळी 10:30, जन्मस्थळ आहे नाशिक. या व्यक्तीचा विवाह झाला 30 जानेवारी 2005. आता ग्रहस्थितीचा विचार करूया. सर्वप्रथम कुंडलीचा आपण कुंडली समजावून सांगतो. त्या व्यक्तीची लग्न कुंडली जी आहे ती मेष लग्नाची कुंडली आहे, म्हणजे लग्नेश जो झाला मेष म्हणजे मंगळ झाला. सप्तम स्थानामध्ये शुक्राची रास आहे, त्यामुळे सप्तम स्थानाचा जो अधिपती आहे तो झाला शुक्र आणि पंचम स्थानाचा अधिपती तो आहे रवी. या कुंडलीमध्ये जो दरकार ग्रह आहे तो रवी आहे आणि पंचमेश जो आहे तो सुद्धा रवी आहे, त्यामुळे या ठिकाणी रवीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बघा, ज्या वेळेस ह्या व्यक्तीचा विवाह हा गुरुच्या महादशेत, गुरु हा या कुंडलीमध्ये कोण आहे, तो गुरु हा या कुंडलीचा भाग्येश आहे. गुरुच्या महादशेत शनीच्या अंतर्दशेत शनी कोण आहे, तर शनी हा या कुंडलीचा राशी स्वामी आहे. त्यामुळे शनीच्या अंतर्दशेत आणि बुधाच्या प्रत्यंतरदशेत व्यक्तीचा विवाह हा झालेला आहे. शनी हा या कुंडलीचा राशी स्वामी सुद्धा आहे आणि लाभेश सुद्धा आहे, म्हणजे दोन शुभ स्थानांचा अधिपती म्हणून या कुंडलीचा शनीच्या कालावधीत विवाह होण्याची दाट शक्यता दिसून येते. त्यानंतर नवमांश कुंडलीचा विचार जर केला तर नवमांश कुंडलीच्या सप्तमेश हा गुरु आहे आणि सप्तम स्थानात सुद्धा गुरु आहे. सप्तम स्थानामध्ये गुरुची रास आहे आणि सप्तमेश सुद्धा गुरु आहे, त्यामुळे या ठिकाणी गुरुला सुद्धा अत्यंत महत्त्वाचं बळ प्राप्त झालं आहे. त्यामुळे गुरुच्या महादशेत विवाह होण्याची दाट शक्यता होती. आणि गोचरीचा विचार केल्यानंतर कुंडलीमध्ये पंचमेश आणि सप्तमेश म्हणजे पंचमेश रवी, सप्तमेश शुक्र यांची युती ही दशम स्थानात झाली. त्याच वेळेस गुरुची दृष्टी ही षष्ठ स्थानातून गुरुची पाचवी दृष्टी ही पंचमेश आणि सप्तमेशावर दशम स्थानात जेव्हा युती झाली त्यावेळेस या व्यक्तीचा विवाह हा झालेला. त्यामुळं लक्षात घ्या की या ठिकाणी गुरुला किती महत्त्व आहे. या दोन्ही कुंडल्या आपण बघितलं, दोन्ही कुंडल्यांमध्ये शुक्रावर गुरुची पाचवी दृष्टी होती, त्यावेळेस शुभयोग तयार झालेले आहे. कुठलीही कुंडली बघताना विवाहाचे योग काढत असताना कुठल्या महादशेमध्ये किंवा एखादा असा कुठला तरी एखादा असा ग्रह असतो जो आपण जे ग्रहस्थिती किंवा जे ग्रह बळकट असणं गरजेचं आहे जे बघितलं आपण, त्यामध्ये एखादा ग्रह असा असतो की जो राशीचा पण स्वामी असतो, स्थानांचा पण स्वामी असतो, शुभ स्थानामध्ये बसलेला असतो, दरकारक ग्रह असू शकतो. मग अशा वेळेस त्या ग्रहाला जास्त मजबूती येत असते. मित्रांनो, आपण आता ह्या कुंडल्या बघितल्या ज्या कुंडलांमध्ये कशी कशी ग्रहस्थिती आली असताना विशिष्ट महादशा, दरकारक ग्रह, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा आणि ग्रहांची गोचर ग्रहस्थिती, सप्तमेश आणि पंचमेश, लाभेश, भाग्येश यांना कसं महत्त्व प्राप्त होत जातं आणि विवाहाचा कालावधी काढणं किती सोपं होऊन बसतं की ज्या वेळेस एखादी कुंडलीचा जर बारकाईने अभ्यास केला तर अशा प्रकारे आपण यांचे योग हे काढू शकतो. मात्र हे लक्षात घ्या, विवाहाचे योग काढत असताना सर्वप्रथम मूळ कुंडलीमध्ये विवाहाचे योग कसे आहेत, जास्त उशिरा आहे, लवकर आहे किंवा काही अडचणीचे आहेत का, हे सर्वप्रथम आपल्याला बघावं लागतं. त्यानंतर हे ठरतं की आपले विवाहाचे योग कधी येणार आहेत. आता आपण विवाहासाठी काही उपाय बघूया. सर्वप्रथम हे समजून घ्या की विवाहासाठी उपाय करण्यासाठी ज्या ग्रहामुळे अडचण येणार आहे किंवा ज्या ग्रहामुळे विवाहासाठी विलंब होत आहे, अडचण उत्पन्न होत आहेत, त्या ग्रहाचे उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ सप्तम स्थानात शनी किंवा सप्तम स्थानावर शनीची दृष्टी असता, पापग्रह म्हणून शनीची दृष्टी असता शनीचे उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. मग ज्यामध्ये शनी महाराजांना तेल चढवणं, त्या ठिकाणी त्यांना काळे वस्त्राचं अर्पण करणं, काळी तीळ अर्पण करणं, एखादा लोखंडाचा तुकडा अर्पण करणं आणि हे सर्व एकत्र करून शनी महाराजांना अर्पण करणं, तेल वाहणं, शनी स्तोत्राचं रोजच्या रोज वाचन करणं, या गोष्टी शनीच्या अडचणीच्या वेळेस आपण करू शकतो. नेपच्यून हा एक अत्यंत महत्त्वाचा ग्रह आहे जो सप्तम स्थानामध्ये असताना किंवा सप्तमेशाशी त्याचा संबंध जेव्हा येत असतो त्यावेळेस विवाहासाठी अडचणी उत्पन्न होत असतात किंवा अशा काही गोष्टी घडतात त्या पिरियडमध्ये की काही चमत्कारिक घटना घडतात. म्हणजे अचानक एखादा विवाह जमून मोडणे अशा घटना घडू शकतात अडचणीच्या प्रसंगी. तर अशा वेळेस नेपच्यूनसाठी एक प्रभावी उपाय सांगितला जातो, ज्यामध्ये नेपच्यून या ग्रहासाठी पिंपळ हे आराध्य वृक्ष सांगितले गेलेलं आहे. मग नेपच्यूनसाठी आपण रोज एक लोटा जल पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आणि त्याला फेरी मारत असताना ओम अश्वत्थाय नमः या मंत्राचा शक्य तेवढा जप करायचा. त्यानंतर पुन्हा पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, नेपच्यूनची पण अडचण आहे आणि राहूची पण अडचण आहे. अशा वेळेस आपण त्या एका लोटा जल जे आपण रोज पिंपळाच्या झाडाला अर्पण करणार आहोत त्यामध्ये जो शनिवार येईल, शनिवारच्या दिवशी चमचाभर काळी तीळ त्या लोट्यामध्ये पाण्यामध्ये टाकायची आणि ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं. असे लागोपाठ 33 शनिवार करायचे आहे, ज्यामुळे राहूची सुद्धा अडचण ही दूर होऊ शकते. त्यानंतर जर मंगळामुळं विवाहाला अडचण येत असेल, मंगळ ग्रह विवाह स्थानामध्ये असेल, मंगळाची दृष्टी असेल किंवा सप्तमेश हा मंगळाच्या युतीमध्ये असेल किंवा सप्तमस्थान सप्तमेशावर मंगळाची दृष्टी असेल तर मंगळामुळे बऱ्याच वेळेस विवाहासाठी अडचणी उत्पन्न ह्या होत असतात. तर अशा वेळेस मंगळवारी मंगळाच्या मंदिरामध्ये लाल कपड्यामध्ये 1.25 पावशेर लाल मसूर, तांब्याचा तुकडा किंवा तांब्याचं एखादं भांडं, ते भांडं आणि लाल कपड्यामध्ये लाल मसूर 1.25 पावशेर ही त्या कपड्यामध्ये बांधून लाल दोऱ्याने बांधून मंगळाच्या मंदिरामध्ये मंगळाला अर्पण करावी आणि मंगळसूत्राचं वाचन करावं. पहिल्या दिवशी भगवंताला आपली अडचण सांगावी आणि आपला जो दोष आहे तो कमी करून लवकरात लवकर विवाह व्हावा यासाठी आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडावं. तिथून पुढं असे 41 मंगळवार करावेत. त्या मंगळवारी अळणी उपास ठेवावा. असे 41 अळणी उपास हे झाले पाहिजेत. म्हणजे खास करून मंगळ जास्त प्रमाणात दूषित असेल तर ह्या प्रकारचे उपाय केल्यानंतर सुद्धा फायदा हा होऊ शकतो. अशाच प्रकारे की ज्या ठिकाणी शुक्रामुळे अडचण येत असेल तर आपल्या कुलस्वामिनीचं स्मरण करावं, कुलस्वामिनी स्तोत्राचं वाचन करावं. केतू ग्रहामुळं म्हणजे सप्तम स्थानामध्ये केतू असेल किंवा सप्तमेश केतूच्या युतीमध्ये असेल अशा वेळी सुद्धा केतूच्या अडचणी उपस्थित होत असते. पंचम स्थानामध्ये केतू असणं, लग्न स्थानामध्ये केतू असणं, सप्तम स्थानामध्ये केतू असणं, तर अशा वेळी सुद्धा केतूचा उपाय म्हणजे सगळ्यात चांगला एक उपाय म्हणजे गणपती स्तोत्राचं वाचन करणं. गणपतीला रोजच्या रोज आवाहन करून रोजच्या नमस्कार करणं, रोज मंदिरात जाणं आणि गणपती स्तोत्राचं वाचन करणं, त्यात खास करून गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राचं वाचन करणं. दुसरा त्यामध्ये उपाय असा आहे त्यामध्ये केतू ग्रहामुळे जर दोष उत्पन्न होत असेल तर आपल्या जेवणातला 1/4 हिस्सा बाजूला काढून तो काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालावा किंवा दुरंगी कुत्रा जो असतो ज्याच्यावर दोन रंगाचे ठिपके आहेत किंवा दोन रंगाचा कुत्रा आहे अशा कुत्र्याला सुद्धा आपल्या जेवणातला 1/4 हिस्सा जरी खाऊ घातला, असे 11 सोमवार जर केले, हा उपाय सोमवारी करायचा आहे, हा केला तर निश्चितपणे केतूचा सुद्धा दोष हा दूर होऊ शकतो. त्यानंतर पुन्हा एक समजा बुधामुळे अडचण असेल, बुध हा ग्रह दूषित असेल किंवा बुध सप्तमेश असेल, सप्तम स्थानाचा अधिपती जर बुध असेल आणि बुध दूषित झालेला असेल तर अशा वेळेस हनुमानाच्या मंदिरामध्ये सुद्धा 1.25 पावशेर दर बुधवारी 1.25 पावशेर किंवा अगदीच शक्यच नसेल तर थोडेसे हिरवे मूग जे आहेत हनुमानाच्या मंदिरात जाऊन हनुमानाला अर्पण करावे. हनुमान चालीसा, हनुमान वडमाळा स्तोत्र, बजरंग बाण, आपल्याला जे शक्य असेल हनुमान स्तोत्र यांचं वाचन करावं, हनुमानाला नमस्कार करावा, त्याला आपलं गाऱ्हाणं मांडावं, त्यांना सांगावं लवकरात लवकर विवाहासाठी मी हा उपाय करत आहे, लवकरात लवकर माझा विवाह व्हावा. असे दर बुधवारी जर हनुमानाच्या मंदिरामध्ये हिरवे मूग अर्पण केले तर निश्चितपणे बुधाचा हा दोष सुद्धा दूर होऊ शकतो.
असे जवळपास 41 बुधवार असे हा उपाय करावा. त्यातल्या त्यात जर अधिक त्यामध्ये जर बुधवारी अळणी उपवास ठेवला तर अधिक उत्तमपणे त्याचा फायदा हा होऊ शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल नक्की Brahmand Astrology हे चॅनल सबस्क्राईब करा. आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.